ते ज्या पक्षाचे प्रमुख आहेत अजितदादा, अजितदादांनी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, निपक्ष चौकशी केली पाहिजे, त्यामध्ये कोणी दोषी आहेत त्या सगळ्यांना फासावरती लटकवलं पाहिजे. आणि नुसता हा संतोष देशमुखचा एक खून नाही, असे असंख्य खून आहेत, असे असंख्य भोग आहेत की त्या सगळ्याचा छडा आणि तपास लावला पाहिजे. आता अजितदादाकडून हीच अपेक्षा राहिली होती, आता यापेक्षा दुसरी काय अपेक्षा करणार? नाही, त्यांनी तर पहिल्या दिवशी ज्या दिवशी आरोप झाला त्याच दिवशी त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता आणि ज्यांच्या पक्षामध्ये ते आहेत त्या अजितदादांनी त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता. इतकं बदनाम होऊन ज्या वेळेला सरकार तुम्ही चालवाल त्यावेळी सामान्य माणसाचं मन या राज्यकर्त्याविषयी अतिशय वाईट आहे. नाही, ज्याही पद्धतीनं त्या बीड जिल्ह्यामध्ये अराजकता निर्माण झालेली आहे आणि तिथल्या माणसांना जगणं मुश्किल झालेलं आहे. राज्यकर्त्यांचा वरदहस्त असल्याशिवाय हे असे गुंड तयार होऊ शकत नाहीत आणि राज्यामध्ये गुंडांचं राज्य तयार करायचं झालं तर त्यांना राज्यकर्त्यांचा वरदहस्त पाहिजे, त्याशिवाय तयार होत नाहीत. आणि म्हणून राजकारणी जाणीवपूर्वक या गुंडांना पोसतात, तयार करतात, लोकांमध्ये दहशत निर्माण करतात आणि अशा गुंडांना पोसणाऱ्यांचा सुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे. आणि तेच जर राज्यकर्ते असतील, त्यांच्याकडून हे राज्य जर न्यायाची अपेक्षा करत असेल तर मात्र सामान्य माणसाची त्यामध्ये मानसिकता आज राहिलेली नाही. या राज्यामध्ये अराजकता निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. नाही, नक्कीच या राज्यकर्त्यांनी अशा पद्धतीचे आरोप झाल्यानंतर मागं विलासराव देशमुख असतील, अनेक आराराबा असतील, अनेक अगदी पाठीमागं रेल्वेचा अपघात झाला तर लालबहादूर शास्त्रींनी राजीनामा दिला होता. आणि अशा प्रकारचे आरोप ज्यावेळेला खून, मर्डर आणि त्या वाल्या कोळ्यांनी कोणासाठी रांजण भरलेत, कोणासाठी हा खून करतोय, कोणासाठी हा दहशत माजवतोय, हे सगळ्या राज्याला माहिती आहे. त्यामुळं याची पाळंमुळं खोदून काढण्यासाठी आपण मंत्रिपदावर स्वतःहून राहायला ना पाहिजे.